आपलं जे आलं आहे आल्याला आज आपण साधारणतः पहिली भांगलण दिलेली आहे. एक पाच जूनची साधारण आपली लागवड आहे, लागण आहे आणि भरणी दिलेली आहे ह्याला. आणि बघा, बघू शकताय तुम्ही असं एक फवारणी ह्याला घ्यायची आहे, कारण ह्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची एक फवारणी घ्यायची आपल्याला. दहा गुंठ्याचा प्लॉट आहे. जर्मिनेशन उगवून क्षमता अतिशय छान झालेली आहे. तर इथून पुढचं नियोजन म्हणजे अजून एकदा ह्याला आता भर लावायचे आपण खत टाकून. बघू शकताय तुम्ही भांगलण केल्यामुळे एकदम स्वच्छ आहे आलं. आता ह्याला बुरशीनाशक आपण ह्याला सुडोमोनस ट्रायकोडर्मा आणि कीटकनाशक हे आपण ठिबकमधून सोडलेलं आहे. आता आपण ह्याला बारा एकसष्ट आणि टॉनिक खालून जमिनीतून सोडणार आहे आणि वरून आपण बुरशीनाशक टॉनिक आणि कीटकनाशक आणलेलं आहे. त्यामुळं काय होणार आहे या ठिकाणी आला अजून उचलून येणार आहे. आता भर झालेली लावून, भर लावून झाल्यानंतर आता आपण ही आता फवारणी आणि ठिबकमधनं बाकीचं सगळं सोडणार आहे आपण. एकोणीस एकोणीस पण ह्याला सोडणार आहे. हे जरा भांगलून घ्यायसाठी आपण थांबलेलो होतो. प्लॉट अतिशय जर्मिनेशन चांगलं झालेलं आहे. बघू शकता हे आळीनं पान खाल्लेलं आहे आणि हे जे आहे अंडी घातलेली आहे ते हे, त्यामुळे हे आपल्याला फवारणी केल्यानंतर बऱ्यापैकी हे सगळं कंट्रोल होईल आपल्याला. आल्याला दर किती राहील याचा तुमचा एक अंदाज कमेंट बॉक्समध्ये आपण कळवा, लिहा. माझा अंदाज असा आहे की आज आहे माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठावीस तारीख. आज अठ्ठावीस तारखेला जो रेट आहे आल्याचा तो साधारणतः अठ्ठावीस तारखेचा जो रेट आहे तो आहे बघा अठ्ठावीस तारखेचा जो रेट आहे तो साधारणतः बावीस रुपये आत्ता चालू आहे आमच्या इथं कडेगावमध्ये.
सांगली जिल्ह्यात. एकवीस रुपये बावीस रुपये असं चालू आहे आत्ताच्या घडीला. मग पुढच्या वर्षी या दिवसात आलं जे आहे, आता मागच्या वर्षी एवढी लागण तर काय आत्ता नाही आहे, माझ्या माहितीप्रमाणे पन्नास टक्के लागण कमी आहे, कदाचित चाळीस रुपये पन्नास रुपये पण दर राहू शकतो. त्यामुळं आल्याला जास्त पण खर्च करायचा नाही आणि कमी पण करायचा नाही. आपल्या जेमतेम तिथल्या तिथं खर्च करून आपण मागच्या वर्षीसारखं तोट्यात येणार नाही, आगबट्ट्यात येणार नाही याचा विचार आपण केला पाहिजे, जेणेकरून चार पैसे पण राहू शकतील शेतकऱ्यांच्या हातात आणि भांडवल पण मोकळं होईल. अशा पद्धतीने आपण हा खर्च केला पाहिजे. तुम्ही बघू शकता किती छान उगवलेला आहे, पानाची लांबी रुंदी भरपूर आहे. मात्र इथं तुम्ही बघताय आत्ता या फोटो याच्यामध्ये इथं हे पूर्णपणे अळीनं खाऊन टाकलेलं आहे. ह्याला एकही फवारणी अजून केलेली नाही. याला आता आपण फवारणी करणार आहे. फवारणी केल्यानंतर हे बऱ्यापैकी कंट्रोल होईल. बॅक टू बॅक दोन फवारण्या करणार आहे आणि एकोणीस एकोणीस पण याच्यामधून सोडणार आहे आपल्या ठिबकमधून. ठीक आहे. दराचा काय परिस्थिती राहील याचा एक सारासार अभ्यास आणि जिथून कुठून तुम्ही बघत असाल तुमच्या तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये साधारणतः लागवड जास्त आहे का कमी आहे, कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे जेणेकरून आपल्याला आपल्या आल्याचा जो अंदाज आहे तो या ठिकाणी आपण अगदी सहज लावू शकतो. ओके, धन्यवाद.